बोलू नका तुम्ही.
काय?
ऑडिओ रेकॉर्ड होतो.
पहा बरं, झालं ना आमचं. किती लवकर या, कसं आहे?
नाही, डिजिटेक डिजिटेक.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज, shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, ठाकरे यांचा, ठाकरे यांचा.
विजय असो. विजय असो.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या मागं
जा रांगोळीवर जा. त्यांना काय आता विचार.
कॉमन बाईट नाही करायचा.
हे बाबू भैया.
अरे यार.
छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी.
मागं मागं सरकार, मागं मागं
जमादार घर जरा रिटेक करेंगे.
टाइम है उसको, टाइम है अभी ये घुस गए थे.
हो, चला. हॅलो.
अरे ती रांगोळी.
हॅलो, हा.
अहो, पत्रकारांना विनंती आहे, रांगोळी जरा मागे काढा ना.
चंद्रकांत खैरे.
अरे बाबा, बूट घालून सांगा, बूट काढून ठेवा ना.
मागं मागं सरका तुम्ही थोडं.
गुढी गुलमंडी.
सरकारमध्ये काय?
जागा द्या ना आपण उभं राहायला.
आता मग ठीक आहे ना, उभं राहायला जागा द्या म्हणजे काय?
खैरे साहेब, खैरे साहेब, या ना.
पुढे पुढे पुढे.
एक दोन मिनिटं थांबा.
एकच मिनिट, एकच मिनिट यार.
अरे रांगोळी.
एकच मिनिट. अरे भैया,
2 मिनिटं थांबा ना, फोटो तुम्ही येता ना, आता याच्या बाहेर येतो ना, तिकडे येतो ना.
संकल्प राज्यात विजय कसा
तिकडे.
निश्चितपणे
दोन मिनिटं,
फक्त विकास.
साहेब, तुम्ही तिकडे जा, इकडे सगळ्या रांगोळी सांगा. तिकडे सांगा. हा, बाहेर येतात, बाहेर सांगितलं, चला.
ऐका, तिकडे बाहेर.
हे भैया, हे राजा, फोटो घेऊ द्या ना. हे भैया, 2 मिनिट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भैया, तू मोबाईल.
बोल.
सब पीछे सरके तो फोटो आएगा. थोडं आपण मागे सरकले तर चांगलं सगळे येतील. थोडं मागं, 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 मागं.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांचा आवाज कोणाचा?
जय असो. जय असो. जय असो. शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा. थोडा पीछे आ जाओ,
दोघं या दादा, दादा.
हे खैरे साहेब तिकडे आले, चला पाठी.
काय तुम्ही त्या सचिन बडेचा पाय
दर्शन जास्त वेळ नाही.
यार,
तो बाळासाहेबांच्या याच्या नावावर पाय दिला.
चुकीचं काही
तूच होता.
इकडे कोपऱ्यात होतो, मी इकडे थोडं होतो.
मी तुला म्हणतो
मी नव्हतो रे बाबा, मी इकडे होतो.
जाऊ द्या साहेब.
काय झालं चुकीचं झालं, जाऊ द्या.
काय काय थांबा जरा, गडबड जाऊ द्या, चला.
नाही, चुकीचं.
आता आपली निवडणूक आहे, सब कुछ.
त्याचे बॉस काल मला भेटायला आले होते, सांगू काय?
सगळ्याचे बॉस
कॅमेरा चालू आहे, सगळ्याचं रेकॉर्डिंग चालू आहे. थोडं कॅमेरा असं बोलत नका.
बसा ना, तुम्ही ऐका ना.
हा, रेडी रेडी.
दादा, अरे दादा,
चला साहेब, आज
हो दानवे साहेब, बोलवा त्यांना, बोलवा.
चला तोपर्यंत घेऊन थांबतील ना.
ए, केशव भाऊ, केशवभाई पटेल.
माग मागे या, सारखं मागे मागे.
ए,
अरे अरे बंद करा ते.
चला बोल.
आज नाही, खैरे साहेबच पहिलं बोलणार, सिनियर आहे.
ओके खरे साहेब.
कोण बोलणार हा प्रश्नच नाही. ऐकत
विचारा.
खैरे साहेब,
शिवसेनेच्या हृदयस्थानी म्हणजे गुलमंडीवर आज गुढी उभारलेली आहे.
आणि तुमच्या चेहऱ्यावर हास्य पण आहे.
नव्या वर्षाचा संकल्प आहे. ही गुढी कशाची आहे आम्हाला सांगा.
प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेली हे shivsena या संभाजीनगरमध्ये रुजली आणि तिथून त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी प्रतिवर्षीप्रमाणे या ठिकाणी गुलमंडीवर गुढी आम्ही उभारण्याचा कार्यक्रम करतो. माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच जण त्या ठिकाणी एकत्रितपणे काम करून जोरदारपणे त्या ठिकाणी शिवसेनेचा हा भगवा झेंडा म्हणजे मशाल, विशाल म्हणजे मशाल जी आमची ती मशाल आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन आपली ही जागा, ही लोकसभेची जागा यशस्वीपणे जिंकणार आहोत. आणि म्हणून आज संपूर्ण संभाजीनगर वासीय जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, मराठवाड्यातील नागरिकांना, महाराष्ट्रातील नागरिकांना shivsena संभाजीनगरच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं, उत्कर्षाचं हीच प्रार्थना करतो. आणि माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली देशावर त्या ठिकाणी यशस्वीपणे वाटचाल करून आज घटना बचाव, संविधान बचाव बचावण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून जोरदारपणे हिंदुस्थानात प्रगती करावी हीच त्या ठिकाणी आमची मागणी.
तुम्ही देशाचे नेते आहात, तुमचा व्यक्तिगत संकल्प काय? कारण हे वर्ष आता लोकसभा, विधानसभा सगळ्या निवडणुका आहेत, महापालिका.
नाही, आता म्हणून सांगितलं ना मी की देशावर जे संकट येत आहे संविधान बदलण्याचं, देशावर जे संकट आहे महागाईचं, देशावर जे संकट आलं बेरोजगारीचं, देशावर संकट आलं हे आजूबाजूचे जे राज्य आहेत ते राज्यसुद्धा म्हणजे देश आहे ते आपल्यावर सुद्धा कधी कोणत्याही वेळेस काही करू शकते. आज अनेक ठिकाणी जे चाललंय दंगले धोपे हे सगळं बंद होण्यासाठीच त्या ठिकाणी आम्ही प्रभू रामचंद्रांना प्रार्थना केली की सुजलाम सुफलाम होऊ दे, महाविकास आघाडीच्या india आघाडीच्या नेतृत्वाखाली येऊ दे ही प्रार्थना केली देशासाठी.
तुमचा स्वतःचा संकल्प काय?
स्वतः संकल्प मी सगळ्यात आधी सांगितलं, यशस्वीपणे त्या ठिकाणी हा मजबूत बालेकिल्ला जो माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला बालेकिल्ला तो उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजित साहेबांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे मजबूतीने त्या ठिकाणी गुलमंडीवर पासून फडकणार आहे.
काल देशाचे पंतप्रधान narendramodi हे विदर्भात आले होते. त्यांनी असं म्हणाले की शिंदे सेना ही खरी सेना आहे आणि उद्धव सेना ही खोटी सेना आहे.
आता त्या व्यक्तीबद्दल काय बोलायचं, खरं म्हणजे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की मी स्वतः साक्षीदार होतो. माननीय shivsena प्रमुखांनी मला पाठवलं होतं तिथे त्यांच्या की shivsena तुमच्या पाठीशी आहे, shivsena तुमच्या पाठीशी आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला सांगितलं होतं त्यांना जाऊन सांगा. आणि मी जाऊन मोदी साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं, मी होतो, मोहन रावले होतो, आम्ही सगळे गेलो होतो आणि त्यांना सांगितलं shivsena तुमच्या पाठीशी. त्यावेळेस त्यांनी हे सांगितलं की मेरे तो लोग मेरे निकालने के लिए तुले पडे, हे काही नाही, आम्ही shivsena तुमच्या बरोबर आहे, लोकसभेत सुद्धा आम्ही तुमच्या सोबत राहू हे सांगितलं. म्हणूनच त्यांना आतापर्यंत ते प्रधानमंत्री टिकलेले आहेत. ते केवळ shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजींच्या मुळे. हा, बाकीचे कोण आहे कोणीच नाही.
दादा
मनसे आता महाराष्ट्रात येऊ शकते.
नाही माहित नाही मनसेबद्दल मी काय बोलू.
दादा
दादा बोल.
दादा बोला, परवानगी भेटली आहे, परवानगी भेटली, बोला आता.
स्टाईल आहे का?
काय विषय आता बोलले ना साहेब.
दादा काय म्हणाल, विजयाची गुढी किती जवळ आहे?
बिलकुल, हा गुढीपाडवा नवीन हिंदू वर्ष या निमित्तानं आम्ही संकल्प केला आहे, या देशात परिवर्तन झालं पाहिजे, या राज्यात परिवर्तन झालं पाहिजे आणि संभाजीनगरात सुद्धा परिवर्तन झालं पाहिजे. कारण जी हुकुमशाही माजलेली आहे, जे शेतकऱ्याच्या विरोधात, बेरोजगारांच्या विरोधात ज्या पद्धतीने हे सरकार काम करतो, जाती जाती धर्माधर्मात भांडणं लावण्याचं पाप करतो, मग असे पापी लोक या राज्यात आणि देशात जर काम करत असेल तर त्यांचा राजकीय दृष्ट्या मला वाटतं नायनाट होऊ दे, अशा प्रकारचा संकल्प आम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशी केलेला आहे.
तरुणी तरुणी तरुणी
तनवाणी साहेब अरे या ना.
हे सचिन घे ना.
एक मिनिट आमचं बाहेर.
प्रभू काय नाही बोलू नका तुम्ही. ऑडिओ रेकॉर्ड होतो.
पहा बरं, झालं ना आमचं.
काय दादा?
किती लवकर या, कसं या.
नाही, डिजिटेक डिजिटेक.